नमस्कार, मी सत्या सुरेश साळवे eksatya यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, दिवसाढवळ्या या रात्रीच्या अंधारामध्ये बंद घरं ही घरफोड्यांना निमंत्रण ठरत असल्याचं चित्र अख्ख्या ठाणे आयुक्तालयात पाहायला मिळतं. दरम्यान उल्हासनगर गुन्हे शाखा युनिट क्रमांक चारने मात्र दिवसाढवळ्या इमारतीच्या चौथ्या पाचव्या मजल्यावर घरफोडी करून लाखोचे दागिने लाटणाऱ्या सराईत घरफोड्याला अटक केलेली आहे. पाहूया या बातमीचा एक सविस्तर वृत्तांत. पोलीस पथकाने आरोपीकडून एकूण एकोणीस लाख एक्क्याऐंशी हजार तीनशे साठ रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. यात दोन लॅपटॉप, मोबाईल आणि सोने चांदीचे दागिने यांचा समावेश असल्याची माहिती पोलीस.
आणि चोराला सुद्धा पकडलेलं आहे क्राईम युनिट चारने, काय सांगू?
बदलापूर पोलीस स्टेशनला घरफोडीचा गुन्हा दाखल होता. त्या अनुषंगानं त्या गुन्ह्याचा समांतर तपास गुन्हे शाखा घटक चारचे पोलीस निरीक्षक श्री कोळी, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री गोसावी आणि त्यांच्या टीमने सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनामध्ये त्या घरफोडीच्या गुन्ह्याचा तपास केला. त्याच्यामध्ये रोशन जाधव राहणार डोंबिवली कल्याण यास अटक करण्यात आली. त्याच्याकडून आपण एकूण आठ गुन्ह्याची उकल केली. आज चोरीचे, घरफोडीचे गुन्हे उघडकीस त्याच्याकडून आणलेले आहेत. त्याच्यामध्ये सोन्याचे दागिने, चांदीचे दागिने, मोबाईल, लॅपटॉप आणि रोख रक्कम असा एकूण एकोणीस लाख एक्क्याऐंशी हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. त्याला तीन जुलै रोजी अटक करण्यात आली होती. त्याचा आज रोजीपर्यंत मान्य न्यायालयाने पोलीस कस्टडी रिमांड दिलेला आहे. पुन्हा त्याच्यामध्ये आज आम्ही सदर आरोपीला मान्य न्यायालयामध्ये पेश करून अधिकचा पोलीस कस्टडी रिमांड घेऊन अजून काही गुन्हे उघडकीस येतात का त्या अनुषंगाने आम्ही तपास करणार आहोत. या आरोपीवर पूर्वी विविध ठिकाणी असे एकूण सहा चोरी घरफोडीचे गुन्हे दाखल आहेत. या आरोपीची मोडस मोडस ऑपरेंडी ही दिवसा घरफोडी करण्याची आहे. साधारण चौथ्या पाचव्या मजल्याच्या वर, म्हणजे बिल्डिंगमध्ये चौथ्या आणि पाचव्या मजल्याच्या वर तो दिवसा घरफोडी करतो. कटावणी आणि इतर साहित्याने तो घराचा दरवाजा, कडी, कोंडा, कुलूप उचकटून प्रवेश करून आतमध्ये चोरी करण्याचा त्याची मोडस ऑपरेंडी आहे.
सर, ते अगोदर रेकी करतो का?
सदरची कारवाई उल्हासनगर गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कोळी यांच्या पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीरंग गोसावी, पोलीस हवालदार गणेश गावडे, राजेंद्र थोरवे, योगेश वाघ, चंद्रकांत सावंत, रितेश वंजारी, मंगेश जाधव, पोलीस नाईक कुसुम शिंदे, विक्रम जाधव, पोलीस शिपाई संजय शेरमाळे, अशोक थोरवे, प्रसाद तोंडीलकर, रेवनाथ शेकडे, रामदास उगले आदी सर्वांनी सहभाग घेऊन सदरची शिताफीने कारवाई केली.